इकडे आपण एक प्रश्न लिहिलेला आहे. या चौकटीमध्ये सहा तीन चार दोन एक पाच चाळीस दहा आणि या बॉक्स मधला अंक आपल्याला शोधायचा आहे. आता या संख्यांचं आपण जर निरीक्षण केलं तर आपल्या लक्षात येतं की आपण आडवे जर अंक पाहिले, आडवे रोज जर पाहिले तर शेवटच्या रो मधली संख्या कशी आहे? मोठी आहे. शेवटच्या बॉक्स मधली संख्या कशी आहे?
नऊ.
मोठी आहे. मग या दोन संख्या आणि या संख्येचा काही सहसंबंध आपल्याला सापडतो का ते आपण शोधायचं. आपण वर्ग पाठ केलेले आहेत. सहाचा वर्ग आपल्याला माहिती आहे. सहाचा वर्ग किती? सहा सहा छत्तीस.
छत्तीस.
दोनचा वर्ग किती?
चार.
चार. बरोबर. ह्या छत्तीस आणि चारची बेरीज केली तर आपल्याला उत्तर मिळेल चाळीस.
चाळीस.
छत्तीस अधिक चार किती? चाळीस.
चाळीस.
ती या तिसऱ्या बॉक्समध्ये आहे. त्यानंतर दुसरा कॉलम रो पहा. तीनचा वर्ग किती?
नऊ. नऊ.
नऊ. एकचा वर्ग किती?
एक.
एक. आता नऊ आणि एक यांची बेरीज जर आपल्याला आपण केली तर उत्तर आपल्याला मिळतं दहा.
दहा.
बरोबर ना? ते तिसऱ्या कॉलम मध्ये आहे. दोन्ही रोला हा नियम लागू पडला म्हणून आपण तिसऱ्या रो मध्ये सुद्धा तसंच करायचं. पहा, चारचा वर्ग किती? चार चोक सोळा. पाचचा वर्ग किती? पाच पाचे पंचवीस.
पंचेचाळीस.
मग सोळा अधिक पंचवीस किती येतात? सहा आणि पाच अकरा. हातचाला एक, एक दोन, दोन आणि दोन चार. म्हणजे आपलं उत्तर आलं एक्केचाळीस. काय उत्तर आलं आपलं?
एक्केचाळीस.
एक्केचाळीस. समजलं?
हो.